करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आनंदाच्या गोष्टी, आपल्या सुखाच्या गोष्टी, समाधानाच्या गोष्टी कोणालाही कळू देऊच नये. कारण का, जर आपली एखादी आनंदाची बातमी असेल, सुखाची बातमी असेल आणि ती जर लोकांना माहिती पडली तर लोक त्याचा तिरस्कार करत असतात. जसं शब्दांचं, वाऱ्याचं बघा, प्रत्यक्षपणे वारा असतो बघा, त्याप्रमाणे शब्द फेकला जातो. शब्दांचं वाक्यामध्ये भाषांतर हे सहजपणे होऊ शकतं, परंतु ते शब्द दुसऱ्यांच्या मनापर्यंत पोहोचायला ते शब्द इजा पोचून जात असतील. कारण समजूतदार व्यक्तीला परिस्थितीची जाणीव असते. जर आपण एखादी गोष्ट दुसऱ्यांसमोर मांडली तर ती व्यक्ती समजून घेईल, परंतु प्रत्यक्ष जर एखादी व्यक्ती समजूतदार जर नसेल तर ती गोष्ट जसा वारा सुटलेला आहे तशीच ती वाक्य, ते शब्द दूर फेकेल. म्हणजे समोरची व्यक्ती एका कानाने ऐकेल आणि दुसऱ्या कानाने सोडून देईल. आपण विचार करू, अरे आपण या व्यक्तीला चांगले सांगायला गेलो, त्याने न ऐकल्यासारखं प्रत्यक्षपणे ती व्यक्ती आपल्याशी वागायला लागली की नाही. म्हणून आपले चांगले दिवस हे स्वतःहून नम्रतेने घालवले पाहिजे. हेच दिवस उद्या राहतील असं नाही आहे. म्हणून उत्तम प्रकारे जीवन जगणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आनंद देणाऱ्या काही गोष्टी आहेत, या काही लोकांना कळू द्यायच्या नाही आहेत आणि कळू द्यायच्यासुद्धा नसतात. कारण ज्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी अशा असतात, जर लोकांना सांगायला गेलो ना तर लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागतं. जरी आपण नवीन गाडी घेतली आणि जरी सांगायला गेलो आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना जर सांगायला गेलो ना, तर ते आपल्या हातामधला पेढा पाहून सुखी होणार नाही. उलट दोन प्रश्न विचारतील, काय मग कशी गाडी घेतली, किती हप्ता बसला, मग एवढा पैसा आला कुठून? आपण विचार करू, अरे गाडी घेतली, आनंद झाला, त्याचा पेढा तुम्हाला द्यायला आलो, उलट तुम्हीच प्रश्न विचारता आणि त्यामध्ये आपल्याला मग बघा नर्वस करतात. म्हणजे काय, बरोबर की नाही, आपला मूड ऑफ होतो. लोकांना ओळखता आलं पाहिजे. लोकांना प्रेम व्यक्त करण्यासाठी कधी शब्दांची गरज पडली नाही पाहिजे, बरोबर की नाही. म्हणून आपल्या स्वभावाने नेहमी नम्रपणा असला पाहिजे. मनुष्य कर्माने श्रेष्ठ ठरत असतो. त्याचे जसे कर्म असतील त्याला तसं फळ निश्चितच प्राप्त होणार आहे. म्हणून जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आनंद कुठल्या गोष्टीमध्ये आहे हे कळलं पाहिजे. भावनिक होऊन घेतलेला निर्णय कायम फसत असतो. थोडा विचार करायचा. आपल्याला डोकं दिलेलं आहे ना, आपल्याला बुद्धीसुद्धा दिलेली आहे, मग आपण निर्णय का बघा प्रत्यक्षपणे चुकीचा घेतो? वेळ लागला तरी चालेल, परंतु योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे. आपण बघा आपल्या जीवनामध्ये आपले नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात, परंतु त्या नात्यामध्ये ओढ असली पाहिजे. एकमेकांशी आपले बोलणं, संवाद उत्तम प्रकारे असलं पाहिजे. जर आपल्या नात्यामध्ये ओढ नसेल, बघा नुसती ओढाताण नसेल, मग काय कामाचं? आपल्याला काही गोष्टी बघा, आपल्याला काही मनासारखं जर मिळालं तर आपण दोन लोकांना सांगतो, परंतु तीच दोन लोकं आपण न बोलणाऱ्या व्यक्तींपर्यंत पोहोचवतात, जे आपल्याशी विरुद्ध असतात. आपण त्यांच्याशी बघा वाद केलेले आहेत किंवा त्यांनी आपल्याशी वाद केलेले आहेत आणि त्या व्यक्तींपर्यंत आपलेच घरातील मंडळी म्हणजे आपले नातेवाईक ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात. मग त्या व्यक्तीच्या मनामध्ये काय उभं राहणार? तर शेवटी क्रोध, राग, मत्सर. वचनापेक्षा प्रयत्न महत्त्वाचे असतात. आपण एखाद्याला वचन देतो, परंतु त्या वचनाचं प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर प्रयत्न खूप महत्त्वाचा आहे. एखाद्याला आपण वचन देतो परंतु ते पाळत नाही. व्यसन करून फक्त वेळ वाया जातो, परिस्थिती मात्र तशीच राहते हो.
का बघा, आपण टपरीवर जातो, तिथे लिहिलेलं सुद्धा असतं, वाचतो, परंतु आपलं व्यसन मात्र जात नाही. तिथे आपण वा वेळ वाया घालवतो. मित्रमंडळीच्या संगतीने बघा प्रत्यक्षपणे आपण वेळ वाया घालवतो. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. परंतु परिस्थिती आपल्याला बदलायची, बरोबर की नाही? आपल्या पाहूनच आपल्या बघा प्रत्यक्षपणे जीवनामध्ये लोक आपल्याकडून काहीतरी शिकत असतात, परंतु घडून गेलेल्या क्षणांनी आठवणी मात्र परत येत नाही. आपण कितीही विचार जरी केला ना, ते दिवस गेलेले असतात आणि आठवणी आपल्या ताज्या होण्यासाठी आनंद पुन्हा घेऊन येत नाही. आपला देह मग दुःखामध्ये असतो, आजारपणामध्ये असतो, कारण जे काही आपण व्यसनामध्ये होतो त्याचं संपूर्णपणे आजार, रोग आता आपल्याला उद्भवायला लागलं, त्याचे परिणाम आपल्याला आता दिसायला लागले. म्हणजे विचार करा, कुठे आहे आनंद? या गोष्टी न कळलेल्याच बऱ्या, कारण आयुष्यात मोठं ध्येय साध्य झाल्यावर त्याचा सन्मान पचवणं हे अवघड असतं. ध्येय साध्य करायचं आहे, परंतु ध्येय साध्य करण्यासाठी शेवटी पचवणं हे अवघड आहे. आपण अन्न खातो, बरोबर की नाही? परंतु आपण आपल्या पोटामध्ये कुठलीही प्रक्रिया करत नाही, ते भगवंतच करत असतो, बरोबर की नाही? आपल्याला भूक लागली की आपण किचनमध्ये फेऱ्या मारणार, आपला हात मुखाकडे घेऊन जाणारासुद्धा तोच आहे आणि आपण खाल्लेलं पचवणारासुद्धा तोच आहे. म्हणून आयुष्यात सगळेच व्यस्त असतात, पण जे तुम्हाला वेळ देण्यासाठी व्यस्त होतात ते खास असतात. आता आपण असं शोधायचं की तुम्हाला वे वेळ देणारी व्यक्ती कोण आहे, कारण जीवनात जर पाहायला गेलो तर आयुष्य व्यस्त असतात. आपण एकमेकांना फोन लावला किंवा एकमेकांना बोलवण्याचा प्रयत्न केला, त्यांचं उत्तर फक्त एकच असणार, अरे मी आता बिझी आहे, मला थोड्या वेळानंतर बोलवलंस तर मी नक्कीच येईन. असतो ते रिकाम टेकडा. सांगण्याची पद्धत काय? जाऊ दे. समर्थ म्हणाले, जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा मत्सर धरिजो पुसा तयास त्याची प्राप्त मंगलाचरण समाप्त. काय हो, समाप्त झालंय? नाही.
प्रयत्न करा. समर्थ म्हणाले, आयुष्यात प्रत्येक क्षण चांगल्यातल्या चांगला घालवायचा आहे, कारण आयुष्य राहत नाही, आठवणी नेहमी जिवंत असतात. प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी वेगवेगळा असतो. चांगल्यातल्या चांगला दिवस आपल्याला कसा पाहायला मिळेल, दिवस रात्र आपण पाहत असतो, परंतु कर्म ज्याप्रमाणे बघा, आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलो की तिथं प्रत्यक्षपणे आपण ऑर्डर देत असतो आणि ऑर्डरप्रमाणे आपल्याला सर्व काही मिळत असतं. परंतु कर्म एक असा भाग आहे, तिथे आपल्याला तेच मिळत असतं जे आपण विचार करत असतो, बरोबर की नाही? म्हणून आपण सतत विचारांमध्ये असलो पाहिजे, परंतु टेन्शन मात्र घ्यायचं नाही. जी व्यक्ती दान करू शकते ती व्यक्ती खरा पैशाचा मालक बनू शकते. बघा भाग कसा दिलेला आहे, जशास तसं वागावं म्हणून माणसानं, कारण समोरच्या जोपर्यंत स्वतःला तुम्ही दुखावलं जात नाही, आपल्या बोलण्याने इतरांच्या भावना दुखावल्या गेल्या किंवा दुसऱ्याचं दुःख चेष्टेचा जर विषय निघाला, कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, लोक जशास तसे वागतात. आपल्याला असं वाटतं की अरे आपल्या वाटेला का दुःख आलं, शेवटी चेष्टेचा विषय निघाला. दुःख आहेतच, परंतु आनंदाच्या गोष्टी कोणाला कळून देऊ नका. दुःख एक वेळ सांगितलं तरी चालेल, परंतु गरीब जमिनीवर बसला की त्याची तीच लायकी आहे, आणि श्रीमंत जर जमिनीवर बसला की तो त्याचा मोठेपणा आहे, असं आपण बोलत असतो, दाखवत असतो. ही एक मानसिकता आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, कुठलाही व्यक्ती गरीब किंवा श्रीमंत नसतो, तो त्याच्या कर्माने आणि विचारांनी मोठा होत असतो. आता कर्म कसं करायचं ते आपण ठरवलं गेलं पाहिजे, कारण आपल्यासोबत किंवा आपल्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान बनवण्याची प्रक्रिया, ज्याप्रमाणे बघा गरीब व्यक्ती आणि श्रीमंत व्यक्तीचं उदाहरण समर्थांनी का प्राप्त करून दिला? आपला देश श्रीमंत पण नाही आणि गरीबसुद्धा नाही आहे, पण विचार तेवढंच मात्र उज्ज्वल आहेत.
स्पष्टपणे आपण विचार करतो, अरे आयुष्यात प्रत्येक क्षण ज्याप्रमाणे सोन्यासारखं जगला पाहिजे. असणं काय आणि नसणं काय दोन्ही ठीक आहे, परंतु असून नसणं हे खूप वाईट आहे. आपण विचार करतो, अरे माझ्या मदतीला ही व्यक्ती धावून येईल, ती व्यक्ती धावून येईल, परंतु आपल्याला प्रत्यक्षात दुःख आल्यावर कोणीही व्यक्ती हजर राहत नाही. याचं मूळ कारण म्हणजे आपण. आपण तेव्हा खूप सुंदर वाटतं बघा, आयुष्य तेव्हाच आपल्याला सुंदर असं वाटत असतं जेव्हा आपल्या भावना कोणीतरी समजून घेत. आता समजून घेणारी व्यक्ती कोण आहे, कशी आहे हे पाहिलं पाहिजे ना. जर आपल्याला झालेला आनंद आपण जर कोणाला सांगायला गेलो तर ती व्यक्ती स्वतःहून ऐकणारही नाही आहे आणि ऐकून घेणार पण नाही आहे. ते झालेल्या कामाबद्दल आपल्या उणीवा दोष बाहेर काढणारच. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे की आयुष्यात पुन्हा जन्म नाही आहे, पुनरपी संसार येणे नाही आहे. जो काही आनंद आहे, ज्या काही आनंदाच्या गोष्टी आहेत, लोकांशी बोलत असताना काळजीपूर्वक बोला, जेणेकरून आपल्यामुळे इतरांना त्रास होता कामा नये. जय जय रघुवीर समर्थ.